नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला जाऊन भेट द्या आणि व्हिडिओ कसे वाटले त्याची जी काही चांगली वाईट प्रतिक्रिया आहे ती तुम्ही कमेंटद्वारे देऊ शकता. तर आज तारीख आहे 10 एप्रिल, सॉरी 11 एप्रिल 2024. आज आपल्या बागेत तुळजापूरवरून रमेश जाधव सर तिथले खूप प्रसिद्ध आंबा बागायतदार आहेत आणि त्यांचे सहकारी मित्र आलेत. तर नवीन लागवडी संदर्भात आज आपल्याकडे तिथे भेटला आले, नर्सरी आणि बागेला भेट देण्यासाठी आले होते. तर त्यांच्या आज त्यांनी इथं आल्यानंतर काय काय बघितलं आणि त्यांना काय वाटलं ते त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी रमेश जाधव, आरळी खुर्द, तालुका तुळजापूर.
सरांचे 2.5-3 एकर आंबा आहे. ह्या वर्षी 165 165 रुपये किलो प्रमाणे गेला होता.
105.
मागच्या वर्षी 170 रुपये किलो प्रमाणे आंबा गेला होता. तर सर आज तुम्ही इथं आला तर तुम्हाला इथं कसं वाटलं?
वेगवेगळ्या अंतरावरच्या वेगवेगळ्या बागा पाहण्यात आल्या.
हा.
नर्सरीमध्ये विविध प्रकारची रोपं पाहिली आणि सघन लागवड आणि अंतरावरील लागवड, नॉर्मल लागवड यातील फरक आपल्याला जाणवला.
हा. हा. जाणवलं. त्याच्या व्यतिरिक्त अजून
छाटणीची योग्य पद्धत, त्याच्यामध्ये योग्य स्टेजला त्या ठिकाणी ते छाटणी केल्यामुळं एक समान एक प्लॉट असे दिसून येत आहे.
हा दिसून येत आहे. तर सरांनी आज ज्यावेळेस आपल्याकडे आले त्यावेळेस अगोदर जो आपला मोठा प्लॉट होता जो फळावर आहे, फळाचं तुम्हाला फळांचं पण बाबा क्वालिटी कशी असते काय असते ते पण बघितलं. त्यानंतर मोठ्या लागवडीचा प्लॉट बघितला, लहान लागवडीचा पण प्लॉट बघितला, 1-1.5 हजाराचा बघितला.
लहान सगळं
आता जो आपण प्लॉटमध्ये उभा आहे तो 2000 झाडांची लागवड आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला ह्यातलं व्यवस्थापन वगैरे काय म्हणजे सजेशन काय आहे?
नाही, चांगलं आहे पूर्ण, काही असं म्हणजे ह्याच्यामध्ये हे नाही आहे, व्यवस्थित आहे. मल्चिंग केलेलं आहे, पाण्याचं व्यवस्थापन आहे, छाटणी व्यवस्थित आहे, त्याच्यामध्ये चांगलं आहे, छान.
बरोबर. सर तुम्हाला काय, तुमचं नाव अगोदर सांगा, नाव आणि
माझं नाव बालाजी दरेकर, आरळी खुर्द, तालुका तुळजापूर. आम्हाला महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ज्या छाटण्या घ्यायच्या आहेत त्या कोणत्या स्टेजला आणि कधी घ्यायच्या ह्याबद्दल सखोल माहिती भेटली.
हा
नेमकं काय करायचं आहे आणि कोणत्या पद्धतीने केल्यानंतर काय होतं याबद्दल पण बरीचशी माहिती भेटलेली आहे.
माहिती नाही. अजून आपलं काय नाही बोला तुम्ही सांगा.
मी लक्ष्मण गाडे, आरळी खुर्द, तालुका तुळजापूर. रमेश जाधव सरांच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी या प्लॉटमध्ये आलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर आमचे एक महत्त्वाचं लक्षात आलं की मजुराची जी अडचण आहे ती एकटे सुरज आवताडे यांनी चांगल्या पद्धतीनं हँडल केलेलं आपल्या लक्षात आलं. शिवाय कमी अंतरावरच्या बागा कशा असतात आणि जास्त अंतरावरच्या कशा असतात, सध्याचा कालावधी जो आहे तो थोडासा अंतर कमी ठेवून कमी कालावधीमध्ये लगेच उत्पादन घ्यायला सुरुवात केली तर बरं राहील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दीर्घ कालावधीचं उत्पादन घ्यायचं असेल तर थोडं अंतर वाढवा आणि त्याचबरोबर छाटणीबद्दलची सखोल माहिती त्यांनी आम्हाला दिली आहे, त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद मानतो.
धन्यवाद. तर नेहमी आपण सांगत असतो की लागवड करण्यापूर्वी नक्की तुम्ही जास्तीत जास्त प्लॉटला भेट द्या. आपली जरी नर्सरी असली तर डायरेक्ट रोपं घेऊ नका, तुम्ही इथं या, अगोदर माहिती घ्या, सगळं बघा, त्यानंतर तुम्ही ठरवा म्हणून सांगत असतो. तर आता थोडा पावसाही लागलाय, तर तुम्ही एवढं लांबून आपला विश्वास ठेवून आला त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.